जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठ्या प्रमाणावर अनपेक्षित घडामोडी सुरू आहेत. काही दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय हालचालींना आज आणखी वेग मिळाला असून वातावरण चांगलेच तापले आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार साधना girishmahajan यांच्यासह प्रभाग क्रमांक तेरा अ मधील महेंद्र कृपाराम बाविस्कर, प्रभाग क्रमांक पाच अ मधील संध्या जितेंद्र पाटील, प्रभाग क्रमांक अकरा अ मधील डॉक्टर प्रशांत भागवत भोंडे, प्रभाग क्रमांक दोन ब मधील पूजा सुभाष पवार, प्रभाग क्रमांक दोन अ मधील श्रीराम वामन महाजन हे सहा उमेदवार आज बिनविरोध निवडून आले आहेत. यापूर्वी भाजपाचे तीन नगरसेवक बिनविरोध निवडून आले होते. त्यानंतर आज आणखीन मोठी राजकीय उलथापालथ घडून प्रतिस्पर्धी उमेदवारांनी अचानक अर्ज मागे घेतल्याने आतापर्यंत नगराध्यक्षांसह नऊ जागा भाजपाच्या ताब्यात आल्या आहेत. या घटनांमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. फक्त दोन दिवसात सलग मिळत असलेल्या बिनविरोध विजयामुळे संपूर्ण शहरात राजकीय चर्चा रंगत आहेत. अचानक झालेल्या या माघारींमुळे विरोधकांच्या रणनीतीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक राजकारणात मागील अठ्ठेचाळीस तासात दिसत असलेली ही वेगवान उलथापालथ अनेकांच्या दृष्टीने अनपेक्षित ठरली आहे. अर्ज माघारीची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर जवळ येत असताना अजून काही राजकीय बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
काय सांगणार ताई, ह्या नगराध्यक्ष पदासाठी आपण बिनविरोध झालेला आहात, कसा आनंद आहे?
आनंद आहे, पण शहर जामनेर शहरातील लोकांचे मी प- मनापासून आभार मानते. त्यांनी आम्हाला परत संधी दिली. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, girishmahajan यांनी मला परत संधी दिली, त्यांचेही आभार मानते. सर्व कार्यकर्ते ज्यांनी बिनविरोध करून दिलं त्यांचेही आभार मानते.
आतापर्यंत या ठिकाणी जे आहे विरोधकांनी मोठी कष्ट या ठिकाणी उभारले होते. तीन उमेदवार तुमच्या विरुद्ध या ठिकाणी यांनी अर्ज सुद्धा दाखल केले होते, मात्र त्यांनी आता माघार घेतली आहे. काय वाटतं त्यांच्या माघारीचं कारण काय वाटतंय?
शहराचा विकास बघून त्यांनी सांगितलं असेल की आता पुढे अजून विकास करायचा असेल शहराचा आणि आमच्यावर विश्वास असेल.
आतापर्यंत आतापर्यंत नगरपालिकेची धुरा ही भाजपकडेच राहिलेली आहे.
हो.
तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच या ठिकाणी बिनविरोध होत आहेत, काय वाटतंय कारण असं?
हो, सगळ्यांना आनंद झाला. सगळे आमचे नगरसेवक बिनविरोध होत आहेत, कामाची पावती देत आहेत सगळे आमच्या.
ज्या नगरसेवक पदासाठी आपली बिनविरोध निवड झालेली आहे, काय सांगा?
खरोखर या ठिकाणी पांडुरंगाची कृपा आमच्या पूर्ण परिवारावरती आहे आणि एक पांडुरंग पंढरपुरात बसलेला आहे आणि दुसरा पांडुरंग या ठिकाणी जामनेरात आहे गिरीश भाऊंच्या रूपाने. खरोखर मला या ठिकाणी एवढा आनंद होतोय की मी तो शब्दात मांडू शकत नाही. तिसऱ्यांदा लगातार माननीय गिरीश भाऊ महाजनांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला तो मी शब्दात मांडू शकत नाही.
आणि खरोखर भाऊंच्या म्हणजे माझी काही पुण्यकर्म असतील, माझं काही पूर्वसंचित असेल की भाऊंच्या सेवेत गेला अथक तिसऱ्यांदा, म्हणजे कोणी काही म्हणतं, कोणी हॅट्रिक म्हणतं, परंतु ती हॅट्रिक नाही, ते एक विश्वासाची गती आहे. आणि भाऊंनी जो विश्वास ठेवला, मला ज्या दिवशी भाऊंनी तिसऱ्यांदा तिकीट डिक्लेअर केलं त्याच दिवशी माझं संपूर्ण आयुष्याचं समाधान झालं की मी ते शब्दात मांडू शकत नाही. म्हणजे मला आता शब्द या ठिकाणी सुचत नाही आहे की काय सारांश भाऊंच्या डोक्यांमध्ये माझ्याविषयी असेल, हे खरोखर मी आता मला शब्द सापडत नाही आहे. म्हणजे मी अनेक वेळेला भाषणात खूप बोलतो, पण मला आता बोल शब्द नाही मिळत आहे. तर खरोखर मला आनंद आहे. भाऊ जे आदेश करतील, भाऊंनी सांगितलं की बा असं करायचं, त्या पद्धतीने आमचे पावलं पडत असतात. पक्ष जो आदेश देतो त्या पद्धतीने पावलं पडत असतात. या केंद्राचं, राज्याचं सगळं नेतृत्व जे आहे ते माननीय मोदीजींच्या मार्गदर्शनात सुरू आहे. आणि हा अथक विकासाचा जो रथ आहे, आज महाराष्ट्राचा राजा जरी म्हटलं तरी चालेल आपल्या गिरीश भाऊंना. मी संकटमोचक सगळेच म्हणतात, पण आमच्या हृदयातून आज राजा आहे आणि राजाने प्रत्येक कार्यकर्त्याचं या ठिकाणी, जुन्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मान सन्मान ठेवलेला आहे. हा माझ्या रूपाने या ठिकाणी सगळ्यांना दिसून येते आणि वेगळा आनंद चेहऱ्यावरती सगळ्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये, समाजामध्ये वेगळा संदेश देण्याचं काम माननीय गिरीश भाऊंनी या ठिकाणी केलेलं आहे.
भाऊ, सत्ता आपल्या जामनेर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी
बरोबर आहे की या ठिकाणी आपण बघतायत सत्तावीस झिरोचा नव्हे तर पूर्ण उत्तर महाराष्ट्रात नव्हे महाराष्ट्रामध्ये भाऊंनी ज्या ज्या ठिकाणी जबाबदारी घेतलेली त्या ठिकाणी याच प्र पद्धतीने सत्तावीस झिरो होईल. आणि हे आपण बघतायत काल तीन माघारी झाल्यात, हे दैवी संकेत आहेत की सत्तावीस झिरो परत झाल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, अजून काही फॉर्म माघारी येऊन बिनविरोध व्हायचे काही चान्सेस आहे का?
हां, बघा आता पुढे काय काय होतं आहे ते आता मी बोलणं हे उचित ठरणार नाही, कारण आमचा साक्षात श्रीकृष्ण तिथं बसलेले गिरीश भाऊच्या रूपाने, तिथं काय काय घटनाक्रम आता या महाभारतात घडतंय हे आपल्याला पुढे दोन दिवसात कळेलच.
खरं तर नानाभाऊ यांच्या विरोधात आपल्या पक्षाच्या वतीने आपल्याला अधिकृत उमेदवारी देण्यात आलेली होती आणि आपण तो फॉर्म माघारी घेतलेला आहे. नेमकं आपलं यामागे काय हेतू आहे किंवा काय उद्देश आहे?
अरे मी
समाजामध्ये राजकारणामुळे जो पडलेला तीळ असतो कायमस्वरूपी, त्यामुळे मामाचे आणि माझे, मी मामा भाषे आहेत, त्यामुळे पारिवारिक ज्या घटना घडतात, राग रोष, त्याच्यामधून वेगळे कारणं निर्माण होतात.
नाही लावून पाहा ना तुला चंदूला तो घाला पण
तो एक वेगळा संदेश देण्याचा माझा या ठिकाणी प्रयत्न राहील की ज्या ठिकाणी असं काही घडेल त्यांनी आपसात बसून तो विषय करायला हवा आणि एक बिनविरोध निवडणुकीचा संदेश मी या माध्यमातून देऊ इच्छितो की जिथे जिथं आपसात विषय असतील ना, मामा भाचेचं नातं आहे, काका पुतणे आहे, अशा बऱ्याच ठिकाणी घडामोडी होतात. गेल्या दहा वर्षापासनं मामामध्ये आणि माझ्यामध्ये चाललेला तो संघर्ष होता की आम्ही एकामेकाच्या विरोधातच काम करत होते, तरी मोठ्या मनाने या ठिकाणी मी सामाजिक दृष्टिकोनातून समाजाचा माणसाचा नुकसान होऊ नये.
केलं ना याचं का नाना भाऊ विचारताय नाही तर तू तरी इकडे दोन मिनिटाकरता येऊन जाणं म्हणा.
मामा हे एक आज माझ्या समाजात एज्युकेटेड व्यक्ती आहे. सर्व ज्या जबाबदाऱ्या असतील, जे संकटं असतील ते पेलावण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे, त्यावर विश्वास ठेवून मी त्यांच्यासोबत आज भाजपात त्या ठिकाणी संध्याकाळी मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते माझा प्रवेश आहे. धन्यवाद.
विकासाचं विजन डोळ्यासमोर ठेवून देखील आपण या फॉर्म माघार घेतलेला आहे का?
नक्कीच नक्कीच गेल्या दहा वर्षात जामनेरची कायापालट बघता नक्कीच या ठिकाणी भाऊच्या माध्यमातून बरेचसे विकास कामं गल्लीबोळात गल्लीबोळातसुद्धा झालेली आहेत. ते धोरण फक्त एक अपेक्षा आहे, अजून मोठं तरी काहीतरी उद्योगधंदे या ठिकाणी आता भाऊच्या माध्यमातून आणण्याचे प्रयत्न व्हावेत, हेच माझी अपेक्षा भाऊ.
खरोखर
काय सांगाल, आज आपले जे प्रतिस्पर्धी होते यांनी देखील फॉर्म बिना अटी शर्त मागे घेतलेला आहे, नेमकं काय उद्देश होता तुमच्यामध्ये?
खरोखर विनोदचं माझ्या भाच्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये त्याने मला बिनविरोध दिलं आणि मी त्याच्या तोंडावर कौतुक करावं असं नाही आहे. खरोखर त्याचा जो निर्णय आहे तो समाजभिमुख निर्णय आहे की समाजामध्ये एक चांगला संदेश या ठिकाणी जावा. एका समाजामध्ये जर हा संदेश गेला तर हा धार्मिकदृष्ट्या पूर्ण शहरात संदेश जातो की बिनविरोध निवड ही झाली पाहिजे. जो कार्यक्षम असेल त्याच्या समोर आपण सोबतीला उभं राहावं, खांद्याला खांद्याला उभं राहून जामनेर शहराचा विकास करावा, हे विजन विनोदच्या डोक्यामध्ये आलं आणि त्याने गिरीश भाऊंच्या नेतृत्वावर त्या विकासावरती विश्वास ठेवला, मान्य साधनाताईंच्या विकासावरती विश्वास ठेवला आणि आज त्यांनी आज नवीन पर्व सुरू त्याच्या आयुष्यामध्ये झालेला आहे. त्याने नवीन प्रवास या ठिकाणी सुरू केलेला आहे. मी खरोखर त्याचं या ठिकाणी स्वागत करतो, त्याच्या निर्णयाचं स्वागत करतो, पक्षातर्फे त्याचं स्वागत करतो.
आज
थांबा बोलू. हा घ्या. हो, काय सांगणार, जळगाव जिल्ह्यातली पहिलीच जामनेर नगरपालिका अशी की तिथे आतापर्यंत जवळपास पाच नगरसेवक जे बिनविरोध झाल्याची माहिती मिळते.
अगदी बरोबर आहे. आपण पाहिलं असेल की गेल्या दहा वर्षात माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वात साधनाताई नगराध्यक्ष असताना जामनेरचा चेहरा बदलला. विकासाची गंगा जामनेरकरांनी अनुभवली. गिरीशभाऊ मंत्री झाल्यानंतर जामनेर संपूर्ण जामनेर विधानसभा क्षेत्रात जो विकास जनतेने पाहिला, विकासाच्या पाठीमागे ठामपणे आपण सगळे राहिले पाहिजे हे जनतेने निश्चित केलं. आता जे विरोधी पक्षात आहेत तिथेही खरं तर नेतृत्वाचा अभाव आहे. भारतीय जनता पार्टीत गिरीश भाऊंसारखं खंबीर असं नेतृत्व आहे, कार्यकर्त्यांची फडी आहे. त्यामुळे निश्चितच भाऊंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेकांना वाटतं की आपण भारतीय जनता पार्टीचं काम केलं पाहिजे. आणि म्हणून आता पहिल्या दिवशीच आमची दीपक तायडे यांच्या मिसेस उज्ज्वलाताई ह्या बिनविरोध आल्या होत्या. त्यानंतर अजून काल दोन जणांनी माघारी घेऊन दोन सीटा काल बिनविरोध निघाल्या. आज आमचे ज्येष्ठ बंधू जितूभाऊ व नानाभाऊ हे देखील आज बिनविरोध निघालेले आहेत. त्यांच्याही समोर जे आमचे जालटे बंधू आहेत आणि चौबे बंधू आहेत त्यांनी माननीय नामदार girishmahajan यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचं काम करण्याचं निश्चित केलं आणि त्यांनी माघार घेतली. आणि काय झालं आहे की खरं तर विरोधकांनी विरोधकांनी फक्त कार्यकर्त्यांना त्यांच्या वाऱ्यावर सोडून दिलं, त्यांना फक्त उभं केलं, त्यांना काही करून त्यांना माहिती आहे की पराभव निश्चित आहे, परंतु चिन्ह कुठेतरी फिरलं पाहिजे, त्यांना दिशाभूल करून ते आता त्यांच्या लक्षात यायला लागलं आहे. आणि त्यामुळे स्वाभाविक जामनेरच्या विकासाचा रथ हा पुढे अजून अविरत नेण्यासाठी त्यांनी पक्षात प्रवेश केल्यामुळे या जागा बिनविरोध होत आहे.
हो, नगराध्यक्ष देखील या ठिकाणी बिनविरोध होण्याची चर्चा आहे आणि पूर्ण जे आहे नगरसेवक जे इतर उमेदवार आहेत ते देखील म्हणजे हे
आता तसं काही होईल मला काही वाटत नाही आहे, परंतु विजयात मात्र भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व जागा ह्या नक्की विजयी होतील हा आम्हाला सगळ्यांना ठामपणे विश्वास आहे. गिरीश भाऊंचा आपण जर का प्रवास पाहिला तर निश्चितच विषय असा आहे की भाऊ कधीच त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीत त्यांच्या मतदारसंघात येत नाही. कार्यकर्त्यांच्या भरोशावर त्यांनी जो चाळीस वर्षात विकासाचा डोंगर उभा केला आहे, ज्या समस्या मतदारसंघाच्या सोडवलेल्या आहेत आणि एक चांगली फळी आणि जनतेची नाळ त्यांच्याशी जुळून आहे, त्यामुळे त्यांना ठामपणे विश्वास आहे की या मतदारसंघातील जनता त्यांच्या पाठीशी मागे ठामपणे उभी राहील आणि ते वेळोवेळी सिद्धही झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस ते चांगल्या मताधिक्य घेऊन निवडून येत आहेत. त्यांच्या नेतृत्वात इथे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, शेतकरी सहकारी संघ असेल, मार्केट असेल, इव्हन सगळे दोघं शेंदुर्णी आणि तुमच्या जामनेरचे नगरपंचायत नगरपालिका असेल, या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असल्यामुळे एक कार्यकर्त्याची मोठी फळी आहे, एक त्यांचं चांगलं काम आहे, त्यामुळे भाऊ निश्चिंत पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करतात. त्यामुळे त्यांनी मतदारसंघात वेळ दिला नाही तरी त्यांच्या जागा निवडून येईल हा विश्वास त्यांना असल्यामुळे ते येत नाही.
भाऊ, काल शिवसेनेचे जो दोन उमेदवार होते त्यांनी माघार घेतली, त्याच्यावरून तालुका प्रमुख जे शिवसेनेचे त्यांनी ना नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की दडपशाही आणि प्रबल प्रलोभन देऊन अशा पद्धतीने चुकीचं काम भाजपकडून केलं,
कसं आहे, भारतीय जनता पार्टी कधीच चुकीचं काम करत नाही. आता तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. आता त्यांनी युती म्हणून प्रस्ताव आम्हाला दिला नाही, आमच्याशी युतीची चर्चा केल्या नाही आणि त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांना मिसगाईड करून त्यांना उमेदवारी केली, उभं केलं, त्यांच्या पाठीशी कोणी उभं राहिलं नाही. त्यामुळे स्वाभाविक आहे त्यांना वाटलं की आम्ही माघार घेतली पाहिजे आणि तुमच्या पक्षात काम केलं पाहिजे, प्रलोभन देण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही सगळ्यात मोठं काय माहिती आहे का, आता गिरीश भाऊ जरी मतदारसंघात येत नसतील तरी ते ठामपणे कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहतात, हा विश्वास कार्यकर्त्यांना असतो आणि त्यामुळे ते निवडणुकीला सामोरं जातं. आता ज्यांना तुम्ही उमेदवारी देणार आहात त्यांना जर तुम्ही वाऱ्यावर सोडणार असाल तर ते कोणाच्या भरोश्यावर निवडणूक लढतील? त्यामुळे त्यांच्या आरोपात काही तथ्य नाही आहे.
उमेदवार चोरले असं म्हणतायत ते, आमचे उमेदवार चोरले.
उमेदवार चोरले अशाला म्हणता येईल की त्यांना उमेदवारी आम्ही दिली, त्यांनी ऑलरेडी माघारी घेतली ना, उमेदवार चोरण्याचा काय प्रश्न आहे राहिला?
आपले जे विरोधक आहेत ते म्हणतात की घराणेशाही चाललेली आहे. गिरीश भाऊ मंत्री असताना देखील त्यांच्या पत्नीला दिले गेले, इतर कार्यकर्ते नव्हते का?
तुम्ही जामनेर तालुक्याचा जुना इतिहास पहा. गिरीशभाऊ मंत्री होण्याच्या, आमदार होण्याच्या अगोदरही साधनाताई महाजन या जिल्हा परिषदच्या सदस्य म्हणून राहिलेल्या आहेत. एक नाही दोन वेळेस राहिलेल्या आहेत. ह्या जामनेर तालुक्याचा गिरीशभाऊंच्या कुटुंबावर अतोनात प्रेम आहे, कार्यकर्त्यांचा अतोनात प्रेम आहे, विश्वास आहे. आणि ती घराशाने घराणेशाही कोणाला म्हणता येईल की जिथे त्यांना को कोणी नाही आहे आणि त्यांनी आणून उभं केलं, ती परंपरा आहे. म्हणजे साधनाताई अगोदर न भाऊंच्या अगोदर निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटत नाही की यात काही घराणेशाही आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.